हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, Smita's Snehal yummy किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक अशा आषाढ स्पेशल नाचणीच्या कापण्या. हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत नाचणीच्या कापण्या बघणार आहोत. अतिशय वेगळी अशी ही रेसिपी आहे. आपण मोस्ट ऑफ gavhachya kapnya करतो, काही जण bajrichya kapnya करतात, काही जण ज्वारीच्या कापण्या करतात. मी इथे तुम्हाला नाचणीच्या कापण्या दाखवणार आहेत. अतिशय खुसखुशीत आणि खमंग अशा होतात. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आणि आपण रेसिपी बघून घेऊया. सर्वात आधी आपण याच्यामध्ये 1 कप गूळ घेणार आहोत. त्याच वाटीने आपण अर्धी वाटी पाणी घेणार आहोत. आणि आता हा आपण गूळ व्यवस्थित असा मेल्ट करून घेणार आहोत. आता इथे गूळ व्यवस्थित आपण विरघळवून घेणार आहोत. आपल्याला फक्त गूळ जो आहे तो याच्यामध्ये विरघळवायचा आहे, त्याचा पाक वगैरे काही बनवायचा नाहीये. अशा प्रकारे मी आता हा गूळ विरघळवून घेते. गॅस आपण बारीक ठेवूनच गूळ विरघळवायचा आहे. जर गॅस फास्ट ठेवला तर गूळ करपू शकतो. इथे आपला हा गूळ जो आहे तो मेल्ट झालेला आहे. आता आपण तो गाळून एका परातीमध्ये थंड करायला ठेवणार आहोत. आता इथे आपण हे गुळाचं पाणी परातीमध्ये गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते लवकर थंड होईल. आणि गाळून याच्यासाठी घ्यायचं आहे कारण की गुळामध्ये जर काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जातो म्हणून. तर आता आपण हे पाणी थंड होऊन देऊया. आता इथे आपण आपलं हे गुळाचं पाणी थंड झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी 1 कप असं दाबून भरलेली वाटी आहे, ही 1 वाटी नाचणीचं पीठ आणि 1 वाटी आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ही पिठं सगळी चाळलेली आहेत आणि ती मी दाबून भरलेली आहेत. त्याच्यामध्ये 1 चमचा बडीशेपची पूड टाकणार आहे. बडीशेपची पूड थोडीशी जाडसरच ठेवायची, जेणेकरून ती दाताखाली आल्यावरती फार छान चव लागते. एक मोठा चमचा बडीशेप पूड आणि 1 मोठा चमचा सुंठ पूड मी घेतलेली आहे आणि 1 छोटा चमचा मी वेलची पूड घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे मी. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडं तरी मीठ टाकावं, त्याने पदार्थ अजूनच छान लागतो. आता हे पीठ मी व्यवस्थित असं करून घेणार आहे.
इथे आपल्याला 4 चमचे तेल घ्यायचं आहे. ते मी आपल्या एक फोडणीचं जे आपल्याकडे भांडं असतं त्या फोडणीच्या भांड्यामध्ये मी 4 चमचे तेल घेतलं आहे. ते व्यवस्थित असं कडकडीत गरम करून घेणार आहे आणि त्याचं मोहन ह्या पिठामध्ये घालणार आहे. इथे आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, ते आपण आता पिठात टाकून घेऊया. इथे मी 2 चमचे बेसन पीठसुद्धा घेतलेलं आहे. तर हे जे पीठ आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेते मी याच्यामध्ये आणि मग त्याच्यामध्ये हे 4 चमचे मोहन घालते आहे. आता मोहन जरा थंड झाल्यानंतरला मी पीठ मळून घेते. गरम गरम मोहन असताना पीठ मळून घ्यायचं नाही. आता मी चमच्याच्या सहाय्याने हे सगळं मिक्स करते आणि मग त्याचा छान असा गोळा करून घेते. आता आपलं मोहन थंड झालेलं आहे पिठामध्ये मिक्स केल्यामुळे. आता मी व्यवस्थित असं कापण्यांचं पीठ मळून घेते. हे पीठ आपल्याला असं घट्टसरच मळून घ्यायचं आहे, पातळ नाही मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता ह्याच्या आपण लगेचच कापण्या करून घेऊया. हे पीठ मुरत ठेवण्याची गरज नाही आहे, त्यामुळे पटकन आपण कापण्या करू शकतो. आता याचे मी छोटे छोटे गोळे करून घेते. कापण्या तुम्हाला कशा हव्यात त्याच्यावरती डिपेंड असतं. कापण्या जास्त पातळ केल्या तर त्या कडक होतात, थोड्याशा जाडसर ठेवल्या तर त्या छान अशा खुसखुशीत होतात आणि जास्त जाड केल्या तर त्या लवकर मऊ पडतात. अशा प्रकारे मी आता ह्याचे गोळे करून घेते आणि गोळे लाटून घेते. आता आपण हा गोळा व्यवस्थित लाटून घेऊया. अशा प्रकारे आपण तो जो उंडा घेतला होता तो व्यवस्थित असा लाटून घेतलेला आहे. आता त्याच्यावरती आपण खसखस पेरून घेऊया.
खसखस टाकल्यामुळे ते खूप सुंदर असा चव येते त्याची, खमंग असं लागतं ते. खसखस लावून झाल्यानंतर पुन्हा एकदा लाटण्याने ती अशी लाटून घेऊया, जेणेकरून ती आतमध्ये दबली जाईल. आणि आपण दिवाळीमध्ये जे करंज्या किंवा शंकरपाळ्या कापण्यासाठी जे चिलणं वापरतो ते तुम्ही घेऊ शकता. अदरवाईज तुमच्याकडे जर पिझ्झा कटरचं कटर असेल तर ते घेऊ शकता आणि ते जरी नसेल तरी तुम्ही सुरीने पण कापू शकता. तर आता आपण ह्या कापण्या कापून घेऊया. ह्या मध्यम जाडीच्या ठेवायच्या आहेत, जास्त जाड पण नाही करायच्या आणि जास्त पातळ पण नाही करायच्या. जास्त जाड केल्या तर त्या मऊ होतात, खुसखुशीत होत नाहीत आणि जास्त पातळ केल्या तर त्या कडक होतात. अशा प्रकारे आपण कापण्या कापून घेऊया. हे बाजूचं आपण काढून घेऊया. कापण्या ह्या आपल्या डायमंड शेपमध्ये असतात. आपल्याकडे काजू कतली वगैरे कशी येते त्या शेपमध्ये असतात. नाचणीच्या कापण्या अतिशय पौष्टिक आहेत. नाचणीचे गुणधर्म तर तुम्हाला माहिती आहेत. ह्या अशा जाडीच्या आपण बनवणार आहोत कापण्या. मी आता बाकीच्या कापण्या पण ह्याच पद्धतीने बनवून घेते. अशाच प्रकारे मी बाकीच्या कापण्यासुद्धा करून घेते. हे मध्यम गॅसवरती हे तेल गरम करून ठेवायचं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त गरम करायचं नाही, कारण तेलात तर टाकल्या लागल्यास लगेच करपतात, त्यामुळे मीडियम कन्सिस्टन्सीवरतीच आपण हे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल तापलं आहे की नाही ते बघण्यासाठी आपण इथे एक छोटा गोळा टाकून बघूया पिठाचा. तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कापण्या टाकून घेऊया. जास्त पण कापण्या टाकायच्या नाहीत, नाहीतर मग त्यांना तळण्यासाठी जागा भेटणार नाही. इथे मी लोखंडाची कढई वापरली आहे तळण्यासाठी. अशा प्रकारे आपण ह्या कापण्या व्यवस्थित अशा मंद गॅसवरती तळून घेऊया. आता आपल्या ह्या एका बाजूने होत आल्यात कापण्या, तर आपण दुसऱ्या बाजूने तळून घेऊया.
अशा प्रकारे आपल्या ह्या कापण्या तळून तयार झालेल्या आहेत. अतिशय बारीक गॅसवरती आपण ह्या तळायच्या आहेत. आता ते आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपण राहिलेल्या कापण्यासुद्धा तळून घेऊया. अशा प्रकारे मी ह्या सगळ्या कापण्या तळून घेते आहे. स्टार्टिंगला आपल्याला ह्या ज्या कापण्या आहेत त्या तळून घेतल्यानंतरला मऊ वाटतील, पण त्या थोड्या वेळानंतरला व्यवस्थित अशा क्रिस्पी होतात. त्या गुळाच्या असल्यामुळे त्या आपल्याला मऊ वाटतात, पण नंतरला त्या क्रिस्पी होतात. अशा प्रकारे आपल्या ह्या नाचणीच्या कापण्या तयार आहेत. अतिशय खुसखुशीत आणि छान अशा चवीला झालेल्या आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.
तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.